सैफवरची शस्त्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे. सैफला ऑपरेशन थिएटरमधून बाहेर काढण्यात आलेला आहे. सैफ अली खानची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती मिळते. थोड्याच वेळात डॉक्टर मेडिकल बुलेटिन जारी करतील आणि त्याच्या प्रकृतीविषयी आणखी महत्त्वाचे अपडेट्स देतील. लीलावतीचे डॉक्टर सैफच्या प्रकृतीची माहिती देणार असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता ते किती वाजता बाहेर येतात, मेडिकल बुलेटिन मध्ये काय नेमकी माहिती सैफच्या प्रकृतीविषयी देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुर्तास सैफला ऑपरेशन थिएटरमधून बाहेर काढण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरची शस्त्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती मिळते. सैफवर काल रात्री 2:30 वाजताच्या सुमारास एका अज्ञातानं चाकू हल्ला केलेला होता. 6 वार एकूण करण्यात आलेले होते, त्यापैकी 2 वार हे अतिशय गंभीर होते आणि मणक्याला त्याची मोठी इजा झाल्यामुळे त्याच्यावर तातडीनं डॉक्टरांनी शस्त्रक्रिया पूर्ण केलेली आहे. त्याला ऑपरेशन थिएटरमधून आता बाहेर काढण्यात आले. त्याची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती मिळते. सैफच्या जीवाला धोका नाही असं लीलावतीच्या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. त्याच्यावरची शस्त्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि थोड्याच वेळात डॉक्टर या संदर्भातलं मेडिकल बुलेटिन सुद्धा जारी करतील आणि सैफच्या प्रकृतीविषयी अधिकची माहिती देतील. दरम्यान सैफच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी त्याची मुलगी सारा अली खान आणि त्याचा मुलगा इब्राहिम सुद्धा आता लीलावती रुग्णालयामध्ये दाखल झालेला आहे. सध्या तो धोक्याच्या बाहेर आहे, त्याची प्रकृती स्थिर आहे, त्याच्या जीवाला कुठलाही धोका नाही असं लीलावतीच्या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, सैफचा जीव आता धोक्यात नाहीये, तो व्यवस्थित आहे, त्याची प्रकृती स्थिर आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. किती वाजता साधारण डॉक्टर या संदर्भातलं मेडिकल बुलेटिन बाहेर काढू शकतात?
या घडीला दोन महत्त्वाच्या बातम्या समोर येत आहेत. एक म्हणजे Saif Ali Khan याच्यावरची शस्त्रक्रिया पूर्ण झाली आहे, यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. Saif Ali Khan धोक्याबाहेर आहे. ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी की सैफ अली खानच्या जीवाला सध्या कुठलाही धोका नाहीये, कारण मणक्याजवळ एक वार लागला होता, खोलवर हा वार गेला होता आणि न्यूरोसर्जन यांच्याकडनं ही शस्त्रक्रिया पूर्ण झाली आहे, यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. त्यामुळे ही एक दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. दुसरीकडे मात्र सैफ अली खानच्या ज्या घरामध्ये हा हल्ला झाला त्या घरामध्ये असणारी त्याच्या घरात काम करणारी कर्मचारी जिचं नाव होतं अरियामा फिलिप उर्फ लिमा, या लिमा नावाच्या व्यक्तीला, लिमा नावाच्या महिला कर्मचाऱ्याची सध्या चौकशी सुरू आहे बांद्रा पोलिसांकडनं. लिमा नावाची ही महिला कर्मचारी सुद्धा जखमी झालेली आहे. फार जास्त नाही मात्र किरकोळ जखमी झाली होती लिमा, कारण ती सुद्धा या हल्लेखोराच्या हल्ल्यामध्ये थोडीफार जखमी झाली असल्या कारणाने तिच्यावर सुद्धा उपचार केले गेले. मात्र हे उपचार सुरू असतानाच तिची देखील चौकशी केली जाते. सांगितलं हे जात होतं की या लिमाचा आणि या अज्ञात व्यक्तीचा काही एक वाद झाला होता. या वादामध्ये Saif Ali Khan पडले, वाद वाढत गेला आणि या वादाचं रूपांतर पुढे हल्ल्यामध्ये झालं.
अगदी
त्याच्यामुळे या संपूर्ण कंगोऱ्यांचा आता पोलीस तपास करतायत, अभ्यास करतायत. आणखी काही नवीन माहिती मिळते का याकडे आपण लक्ष ठेवून आहोत.
अगदी मनश्री, धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.